नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. laxmichya pavlani या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता इकडे मात्र चांदेकरांमधल्या सगळ्या लेडीज आता खरेंच्या घरी आलेले असतात, तेव्हा मात्र नयना आरामात बसून असते. इकडे मात्र कला तिला आवाज देते, तुला जरा आपल्या घरामध्ये काम करावंसं वाटत नाही का? तर लगेचच नयना म्हणते, करते ना आता, बोल काय ते. तर तेवढ्यात लगेचच संगीता हे ऐकते आणि संगीता म्हणते, जा तू जाऊन बस. त्यानंतर आता लगेचच संगीता कलाला म्हणते, असू दे, आपण करून घेऊया, तिला बसू दे. आणि मात्र आता ती येऊन पुन्हा निर्लज्जसारखी बसून घेते. तर मात्र रजनी उठते आणि ती म्हणते, काही करायचं आहे का, मी मदत करू का? तेवढ्याच संगीता तिला काही सांगणार असते, परंतु आता सरोज आणि रोहिणीकडे बघताच संगीता म्हणते, नाही आम्ही करून घेऊ ना सगळं, तुम्ही बसा. आणि असं म्हणून आता ती आणि बाकी कला आणि काजल सगळं आवरत असतात. इतक्यात मात्र आता संगीता कलाला सांगू लागते की जावई बापूंना दागिन्यांबद्दल सांग. तर मात्र आता कला त्याच्यासमोर येते आणि अद्वैतला सांगू लागते, चल आता सगळी तयारी झाली आहे, आपल्याला ते दागिने घालायला हवे. आणि हे मात्र सरोज बघत असते. त्यानंतर आता कुठले दागिने म्हटल्यावर आता लगेचच अद्वैत त्या हलव्याच्या दागिन्यांकडे बघतो आणि तो म्हणतो, नाही पण मला नाही आवडत ते घालायला, मी नाही घालणार. तर लगेचच आता संगीता समजून सांगते की कसं आहे ना जावई बापू, आजच्या दिवस तुम्हाला ते घालावं लागतील, तशी प्रथा आहे, थोडा वेळ घाला. परंतु अद्वैत म्हणतो, खरंच सांगतो मी, मला नाही आवडत तसं. तर लगेच पुन्हा संगीता त्याला समजवण्याचा प्रयत्न करते. तर सरोज मात्र जोरातच ओरडते आणि म्हणू लागते की एकदा नाही म्हणजे नाही, माझ्या मुलाला नाही ना आवडत तर तुम्ही त्याच्यावर कुठलाही फोर्स करायचा नाही. आणि आता असं म्हणून मात्र संगीतावरती जोरात ओरडून संगीताला शांत बसवते. इकडे मात्र आता सरोजचं वागणं बघून अद्वैतलाही आता सरोजचं वागणं पटत नसतं. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की कार्यक्रम सुरू झालेला असतो, बायका तिथे येतात आणि तुझ्या पोरीने प्रेग्नन्सीचं केवढं खोटं नाटक केलं, अगदी पोरी पण तशाच आणि तू पण तशीच. तेवढा मात्र आता अद्वैतमध्ये बोलतो, तुम्हाला हे बोलण्याचा अधिकार कोणी दिला? नैना जे काही वागले आहे ते सगळं तिच्या कर्माची फळं आहे आणि त्याचा दोष फक्त तिलाच जाऊ शकतो. तिच्या आईवडिलांना बोलण्याचा अधिकार तुम्हाला नाही आणि त्यांची यात काही चूकही नाही. हे बघून मात्र आता सरोजला अजूनच राग येत असतो. तेवढ्यात मात्र आता नैनासुद्धा त्यांच्याकडे बघतच असते. दुसरीकडे तिथे असलेल्या एक आजी अद्वैतचा हात आणि कलाचा हात एकमेकांच्या हातात देतात आणि कलाला सांगतात की हे हिरा आहे हिरा आणि तू आयुष्यभर याला सांभाळ. तर तेव्हा आता कलासुद्धा अद्वैतकडे बघते आणि तिच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. त्यानंतर सरोज मात्र असं आता ऐकल्यावर तोंड फिरून घेते आणि कला मात्र मनाशी म्हणते, हे सोनं 100 नंबरी मला आयुष्यभर माझ्या गळ्यामध्ये घेऊन मिरवायचं आहे. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा.